नमस्कार मंडळी, मोकाट कृषी विद्यापीठामध्ये तुमचं स्वागत आहे. आपण हा जो ऊस दिसतोय, हा जो पट्टा पद्धतीनं आपण ह्याची लागण केली आणि त्याच्यामध्ये असे परमनंट रेस्ट बेड बनवलेत आणि त्याच्यामध्ये ज्या काटक्या कुटक्या आहेत त्या आपण टाकतो. आणि त्याचबरोबर ह्या ऊसाची लागण आम्ही उन्हाळ्यामध्ये केली होती आणि त्याच्यामध्ये काही कोहळ्याची बियाणं दिली होती मला, ती मी अशीच टाकून दिली होती. तर ते बियाणं इथं त्यावेळेला इतकं चांगलं रुजलं आणि त्याला सुंदर अशी आता बघा अशी सुंदर अशी फुलं आलेली दिसत आहेत, सुंदर अशी देखणी फुलं दिसत आहेत. आणि आता हे चांगला वेल पसरला आहे, चांगला दिसतोय हा. आणि महत्त्वाचं असं की कोहळा म्हटलं की आपल्या फक्त एकच डोक्यात येतं की आपण हा कोहळा फक्त जेव्हा वास्तुशांती असते किंवा घराला दृष्ट लागू नये किंवा घराचं रंगरंगोटी करतो त्यावेळेला आपण दरवाजाच्या तिथं हा कोहळा बांधून ठेवतो. प्रत्यक्षात असं नाही आहे की कोहळ्याचं महत्त्व इतकं आहे की तुमची सगळी बॉडी आहे ती डिटॉक्सिन केली जाते, म्हणजे तुमचं सगळं शुद्धीकरण केलं जातं. आणि हा कोहळ्याचा रस आहे तो एकवीस दिवस घ्यायचा आणि चवीला इतका सुंदर लागतो आणि त्यानं तुमची त्वचा, तुमचं शरीर इतकं तेज बनतं की प्रश्नच नाही. हे असे आता छोटे छोटे कोहळे लागायला सुरुवात झाली, हे इथं दिसतंय, असे कोहळे लागायला सुरुवात झाली. तर हा सुंदर असं कोहळा पण सगळ्यांनी लावावा आणि तो नुसताच दृष्टासाठी न बांधता तो प्रत्यक्ष त्याचा ज्यूस करून प्यावा असं मला वाटतं. धन्यवाद.